विरोधकांकडून बाळदादा मोहिते पाटील यांची fake audio record clip viral होत आहे, याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
निश्चितपणानं या सत्ताधारी पक्षाचे सगळे अस्त्र संपलेले आहेत. पाच हजारापासून दहा हजार रुपयापर्यंत प्रत्येक मताला किंमत याने मोजलेली आहे. नुसत्या माळशिरस तालुक्यामध्ये पंचवीस कोटी रुपये आणि या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये दीडशे दीडशे कोटीच्या वरती चुराडा केल्यानंतर सुद्धा यांना यशाची खात्री वाटत नाही. आणि त्यावेळेला अशा पद्धतीचा केविलवाणा प्रकार, बाळदादाचा आवाज सगळ्या तालुक्याला माहिती आहे. आणि उत्तमराव जानकरची ही लढाई पदासाठी नाही, ज्याही पद्धती.